आज अतिशय चांगला प्रसंग या मीरा भाईंदर महापालिकेमध्ये आपण आयुक्त आणि प्रशासक राधा विनोद शर्मा यांच्या माध्यमातून राबवतोय आणि ह्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे मित्र आणि संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासींसाठी लढा देणारे, ज्यांना मंत्री दर्जा आहे असे विवेक भाऊ पंडित, आमचे सहकारी आणि एकशे पंचेचाळीस विधानसभा मतदारसंघातील आमदार श्री नरेंद्र मेहता, आमचे दुसरे सहकारी आणि खऱ्या अर्थानं ह्या आदिवासी बांधवांसाठी मीरा भाईंदर महापालिकेमध्ये सातत्याने लढणारे सुलतान पटेल, हा बी एस यू पीचा प्रकल्प लवकरात लवकर सातत्यानं पूर्णत्वास कसा येईल यासाठी पाठपुरावा करणारे, शासनाकडे शासन दरबारी हेलपाटे घालणारे सिटी इंजिनियर दीपक पंडित दीपक खांबीत, आमच्या माजी महापौर ज्योत्स्नाताई हसनाळे, इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मी आज आमच्या सगळ्या आदिवासी बांधव आणि भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो. आणि विवेक भाऊंनी सांगितली वस्तुस्थिती आहे की रामाचा वनवास चौदा वर्षात संपला, परंतु अनुबाईंनी ज्या पद्धतीने संघर्ष केला त्या संघर्षाला आज यश प्राप्त होत आहे. खरं तर दसऱ्यापूर्वीच त्यांना चावी देण्याचा महापालिकेचा विचार होता, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे ते देऊ शकले नाही आणि मी स्वतः जागेवर त्या ठिकाणी गेलो. आमचे आदिवासी बांधव भगिनी त्या ठिकाणी होते आणि त्यांना शब्द दिला होता की दिवाळीपूर्वी तुम्हाला आम्ही ताबा देऊ, तुम्ही काही काळजी करायची गरज नाही. आणि अशा पद्धतीने आजचा हा कार्यक्रम माननीय विवेक भाऊ पंडित यांच्या उपस्थितीमध्ये करायचं ठरवलं. खरं तर ह्या लोकांबरोबर अजूनही अन्य लोकांना चाव्या मिळणं अपेक्षित होतं, परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्यावेळेस मागच्या वेळेस चाव्या देण्यात आल्या त्यावेळेस खऱ्या खुऱ्या लोकांबरोबर काही खोट्या लोकांनाही चाव्या मिळाल्या आणि त्यांनी ह्या सगळ्या बिचाऱ्या गोरगरीब जनतेचे जी घरं आहे ती लाटली. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही आणि त्या पद्धतीनं पोलिसांनी चौकशी केली, महापालिकेनं पण चौकशी केली, पण अंतिम चौकशी अजून पूर्ण झाली नाही. राज्य शासनाच्या वतीनं नगरविकास मंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी ते परत फेर चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे ज्यांना ती बेकायदेशीररित्या घरं दिली, कारण काही लोकांनी तर संडास पण घर दाखवून ते घरं लाटल्याचा आरोप होतोय, म्हणजे खरं काय खोटं काय हे निश्चितपणे त्या चौकशी अंती सिद्ध होईल. कोण कोण त्यामध्ये जबाबदार आहे त्यांना तर कारवाई त्यांच्यावर होईलच, परंतु ज्यांना बेकायदेशीररित्या घरं दिली त्यांची घरं खाली करून जे खरोखर बिचारे गेल्या अनेक वर्षापासून वनवास भोगतायत त्यांना ही घरं द्यायला पाहिजे, ह्या मताचा स्थानिक आमदार मी म्हणून आहे आणि निश्चितपणे ते आम्ही करूच, कारण शेवटी आज मी ह्या भागाचा आमदार असताना आज मंत्री आहे, त्यामुळे माझ्या मतदारसंघातील कुणावरही अन्याय होता कामा नये ह्या मताचा मी आहे. त्यामुळे आता ही घरं सुलतानभाई आता किती लोकांना आपण देतोय आज?
ठीक आहे, सांगा तुम्ही.
एकशे सत्तेचाळीस होते ना काहीतरी,
हो, ऐंशी लोकांचे करारनामे झाल्यात पहिल्या स्टेपमध्ये.
हा ऐंशी लोकांचे करारनामे झालेले आहेत. आणि जे मूळ आदिवासी आहेत त्यांचं आदिवासी बांधवांचं असं म्हणणं आहे आयुक्त साहेब की एकाच एकाच इमारतीमध्ये जर सगळ्यांना दिलं तर ते योग्य होईल.
येस सर, हां, येस सर, बिल्डिंग दोन आणि तीनचे, हां.
तर त्यामुळे त्या सर्वांना देऊन आणि उर्वरित घरं तिथले बिचारे अनेक वर्षापासून ज्या यातना भोगतायत त्या लोकांना लवकरात लवकर वितरित करावं. परंतु वितरित करताना ती जी यादी आहे ती अशी गपचूप तुम्ही कार्यक्रम घेऊ नका, ती यादी जाहीर करा. खरी या नावं कुठली आहे आणि खोटी नावं कुठली हे लोकांना कळू द्या. खरोखर जी चौदा चौदा पंधरा पंधरा वर्षापासून घराच्या बाहेर आहेत त्यांनाच घरं मिळाली पाहिजे, नाहीतर बोगस कागदपत्र करून महापालिकेकडे काहीतरी कागदपत्र जमा करणार आणि आम्हीच खरे त्या घराचे वारस आहोत असं जर कोणी दाखवायचा प्रयत्न करत असेल तर ते होऊ देऊ नका. कारण महापालिकेचे एकदा तोंड भाजलेलं आहे, परत भाजवायचा प्रयत्न करू नका. त्यामुळे भले आदिवासींची असू द्या नाहीतर बिगर आदिवासींची असू द्या, नावं जाहीर करत असताना किंवा आजही आपण जी यादी देतोय ती यादी जाहीर करा, बोर्ड लावा आणि त्या बोर्डावर खरेखुरे लाभार्थी हेच आहेत असं दाखवून ती त्याच लोकांना तुम्ही यादी द्या, घरं द्या, असं मी ह्या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगतो. दिवाळीचा सण आहे आणि ह्या दिवाळीच्या सणाच्या दिवशी जर आमच्या सर्व आदिवासी बांधवांना भगिनींना घरं मिळत असेल तर आमच्या दृष्टीनं खूप आनंदाचा दिवस आहे. कारण शेवटी नरेंद्र मेहता किंवा प्रताप सरनाईक ह्या शहराचे लोकप्रतिनिधी आहे. आम्ही दोघंही या शहरामध्ये जास्तीत जास्त विकास कामं कसे होतील आणि जास्तीत जास्त महायुती सरकारचं जे काही काम आहे हे शहरामध्ये कसं आपल्याला घेऊन येता येईल किंवा निधी कसा घेऊन येता येईल यासाठी आपण प्रयत्न करतोय. कारण पूर्वी एकशे एकोणसाठ कोटी रुपये एम एम आर डीनं माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis असताना आणि त्या खात्याचे मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब एम एम आर डीचे मंत्री असताना त्यांनी निधी मंजूर केला होता. चाळीस कोटी रुपयाचा निधी पाठवला होता, परंतु एकशे एकोणीस कोटी रुपयाचा निधी काय येऊ शकला नाही. कारण तुम्ही परत जे जो कर्ज आहे तो कर्जाची परतफेड करण्याची तुम्ही तुम्ही तुमची कागदपत्र सादर केली नव्हती. म्हणजे हे सुद्धा लोकांना कळलं पाहिजे की कर्जाची फेड परतफेड तुम्ही कशा आधारे आणि कुठल्या आधारे कराल. हे जेव्हा एम एम आर डीनं तुम्हाला पत्र दिलं महापालिकेला तेव्हा तुम्ही त्या पत्राचं उत्तर देऊ शकला नाही, म्हणून ते एकशे एकोणीस कोटी रुपयाचं उर्वरित अनुदान कर्ज तुम्हाला मिळालं नाही. परंतु आता शेवटी त्यापेक्षा असा निर्णय झालेला आहे की आता राज्य शासनाकडनं किंवा एम एम आर डी कडनं अनुदान किंवा कर्ज घेण्यापेक्षा जर पीपीपी तत्वावर, जसं ठाणे महापालिकेमध्ये पीपीपी तत्वावर प्रोजेक्ट राबवलं गेलं तशाच पद्धतीनं, कारण ह्याला प्रचंड खर्च येणार आहे, एकशे साठ कोटी रुपयामध्ये सुद्धा आजच्या तारखेला होणार नाही. त्यामुळे पीपीपी तत्वावर आहे त्या सर्व लोकांना मोफत घरं, परत अजूनही काही घरं महापालिकेकडे हस्तांतरित करून जर पीपीपी तत्वावरचा हा प्रोजेक्ट जर यशस्वी होत असेल तर तशा पद्धतीनं ते करावं म्हणून महसूल मंत्री आणि माननीय नगरविकास मंत्री यांच्या समवेत माझी बैठक झाली. परवाच्या दिवशीच मंत्रालयामध्ये आसिम गुप्ता यांच्यासमोर चर्चा झाली, राधा विनोद शर्मा आणि बाकीचे मंत्रालय सगळे अधिकारी होते, तेव्हा असा निर्णय झाला की महसूल खात्याकडनं आणि नगरविकास खात्याकडनं याला परवानगी घ्यायची आणि पूर्ण प्रकल्प हा पीपीपी तत्वावर करायचा, जेणेकरून सगळ्याच्या सगळ्या लोकांना पूर्णतः घरं मिळेल आणि लवकरात लवकर त्यांना त्याचा तीन वर्षात किमान ताबा मिळेल, अशा पद्धतीचा निर्णय आज शासनाच्या वतीने झालेला आहे. त्यामुळे भले आतापर्यंत जरी चौदा वर्ष तुम्हाला थांबायला लागली तरी ह्या पीपीपी तत्वावरच्या प्रकल्पाला शासनाकडनं मंजुरी मिळाल्यानंतर, कारण तो कॅबिनेटकडे पण विषय येईल, मंजुरी मिळाल्यानंतर तो प्रकल्प सुद्धा लवकरात लवकर चालू करून उर्वरित जी काही, कारण जवळजवळ अठराशे कुटुंब या ठिकाणी होती, उर्वरित कुटुंबांना सुद्धा लवकरात लवकर कसं घरं देता येईल यासाठी महायुतीचं सरकार प्रयत्न करेल आणि स्थानिक आमदार म्हणून प्रयत्न करेल. आणि मला खात्री आहे आमचे सहकारी एकशे पंचेचाळीसचे आमदार नरेंद्र मेहता सुद्धा त्या कामी आपल्या सोबत असतील. मी परत एकदा आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो, माझ्या पत्रकार मित्र मैत्रिणींना सुद्धा शुभेच्छा देतो आणि प्रामुख्यानं आमच्या सगळ्या आदिवासी बांधवांना आणि अनुबाईला खूप खूप शुभेच्छा देतो. कसं गेल्या अनेक वर्षानंतर आता मी त्या दिवशी आलेलो तेव्हा तिचं घोषणा ऐकत होतं तेव्हाचा चेहरा आणि आताचा चेहरा बघतोय. हा, आता हसते तेव्हा घोषणा देतो अशी रागानं माझ्याकडे सुद्धा बघत होती की घर देता का. त्यामुळे बरोबर आहे, स्वतःवर जेव्हा येतं तेव्हा समोरचा माणूस कोण आहे हे कोणालाही कळत नाही आणि शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून आपलं कर्तव्य आहे भाऊ, तो आपण त्याचं पालन करायला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला सगळ्या शुभेच्छा आणि बाकीच्या काही ज्या प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया लवकरात लवकर ज्यांना घरं देणार आहात त्यांची नावं कोणाच्या हस्ते घरं देणार, कारण हा वितरणाचा कार्यक्रम आज आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये झालाय, परंतु ज्याला घरं देणार ती नावं मात्र जाहीर तुम्ही करूनच प्रत्येकाला घर द्या, त्याची चौकशी करून घर द्या तरच, नाहीतर जे घर असे चोरीच्या मार्गाने देतात एका एका महापालिकेच्या अधिकाऱ्याला सुद्धा मी जेलमध्ये टाकले हे पण तुम्हाला सांगतो. परत एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.